बांगलादेशी वस्तूची युवा मोर्चाकडून होळी. बांगलादेशी वस्तूंची विक्री भाजपचा डिकॅथलॉनला दणका. डिकॅथलॉनला नामांकित मॉलमध्ये बांगलादेशी निर्मित वस्तू विकल्या जाऊ नये यासाठी भारतीय जनता युवा मोर्चा नाशिक महानगर व नाशिक ग्रामीण जिल्हा यांच्या वतीने निवेदन देऊन निषेध आंदोलन करण्यात आले. शहरातील सर्वच व्यापारी वर्गाला यावेळी इशारा देण्यात आला की यापुढे जर आपण बांगलादेशी वस्तूंची विक्री सुरू ठेवली तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने छेडण्यात येईल. यावेळी dikathlawn परिसरात बांगलादेशी वस्तूंची होळी करण्यात आली. यावेळी प्रशासनाच्या वतीने आश्वासन देण्यात आले की लवकरात लवकर ते संपूर्ण बांगलादेशी वस्तू या ठिकाणाहून हद्दपार करतील व यापुढे परत बांगलादेशी विक्री होणार नाही. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाचे नाशिक महानगर अध्यक्ष Sagar shelar, नाशिक जिल्हा अध्यक्ष सुनील पवार, सरचिटणीस डॉक्टर वैभव महाले, प्रशांत वाघ, विनोद येवले, मंडल अध्यक्ष ॲडव्होकेट ऋषिकेश शिरसाट, अरुण दातीर, अक्षय गुर्डे, मंडल सरचिटणीस संकेत खोडे, शहर उपाध्यक्ष समाधान दातीर, अनिल थोरात, अमरराज आदी उपस्थित होते.
आज भारतीय जनता युवा मोर्चा नाशिक महानगर व नाशिक जिल्हा यांच्या वतीने विल्होळी येथील dikathlawn येथे निषेध आंदोलन करण्यात आलं. या ठिकाणी बांगलादेशी बनावटीचे साहित्यांची विक्री करतायत अशी माहिती आमच्या सर्व टीमला लागली होती. आमचे जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ पवार, त्याचप्रमाणे आमचे महानगराचे अध्यक्ष सागरजी शेलार यांच्या नेतृत्वात संपूर्ण युवा मोर्चाच्या टीमने या ठिकाणी आंदोलन केलं आणि संबंधित प्रशासनाला आपण काही अल्टिमेटम देऊन त्यांनी जे काही बांगलादेशी प्रॉडक्ट विकण्याचं त्यांचा जो व्यवसाय चालला आहे त्याबद्दल आपण त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे. येणाऱ्या दिवसात जर त्यांनी सदर प्रॉडक्टची विक्री बंद नाही केली तर याही पेक्षा उग्र आंदोलन भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने छेडण्यात येईल असा त्यांना इशारा देण्यात आलेला आहे. याच वेळेस संबंधित बांगलादेशी प्रॉडक्टची युवा मोर्चाच्या वतीने जाळून होळी देखील करण्यात आलेली आहे. समस्त नाशिककरांना तसेच संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतभर डिकॅथलॉनच्या अनेक फ्रँचायझी आहेत. तर आमचं भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने सर्वांना एक आवाहन आहे की जोपर्यंत dikathlawn प्रशासन बांगलादेशी वस्तूंचा जोपर्यंत ते बंद करत नाही विक्री, तोपर्यंत आपण डिकॅथलॉनचा धिक्कार करावा, त्यांचा निषेध करावा व या ठिकाणी कुठल्याही प्रकारची खरेदी करू नये. कारण आपण बघताय की बांगलादेशी सरकार जे काही हिंदूंच्या विरोधात, आपल्या सनातन धर्माच्या विरोधात जे काही त्यांचा कटकारस्थाने चाललेले आहे, यामुळे त्याला एक वेगळी चालना मिळेल. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण डिकॅथलॉनचा निषेध करावा व प्रशासनाला पण आम्ही पुन्हा एकदा इशारा देत आहोत की येणाऱ्या काळात त्यांनी लवकरात लवकर जर हे बंद केलं नाही तर येणाऱ्या काळात याहून तीव्र आंदोलन भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने छेडण्यात.